धारदार तलवार घेऊन दहशत पसरवणाऱ्या रेकॉर्डवरील गुन्हेगाराला सिडको पोलिसांनी बेड्या ठोकल्या. दोन आरोपींसह एक अल्पवयीन आरोपी पोलिसांनी ताब्यात घेतले. N six Yash N six Yashwantrao Chavan high school जवळ एक रेकॉर्डवरील गुन्हेगार वाद झाल्यानंतर गुन्हा करण्याच्या उद्देशाने धारदार शस्त्र तलवार घेऊन फिरत असल्याची माहिती डायल एकशे बारा वरून कॉन्स्टेबल म्हस्के आणि बोंडे यांना मिळाली. दरम्यान तातडीने ही माहिती रात्रीच्या गस्तीवर असलेले अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रद्धा वायदंडे यांना देण्यात आली. दरम्यान घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन वायदंडे यांनी म्हस्के, बोंडे आणि सोमवंशी तसेच बोरमले यांच्यासह तात्काळ घटनास्थळ गाठले. पोलिसांना माहिती मिळाल्याचं लक्षात येताच आरोपीने पळ काढला. त्याचा शोध घेतला असता दोघे संशयित पळून जाताना दिसले. यावेळी शेख उमेर शेख आरेफ राहणार कटकट गेट याला ताब्यात घेण्यात आलं. त्याच्यासोबत असलेला विधी संघर्ष बालक दोघांनाही ताब्यात घेण्यात आलंय. उमेर याचा रेकॉर्ड तपासला असता त्याच्यावर गंभीर गुन्हे दाखल आहे. या प्रकरणी सिडको पोलीस ठाण्यामध्ये आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय.